हरिनामाच्या जयघोषात श्री निवृत्तीनाथांच्या समाधीला लागली चंदनाची उटी. हरिनामाचा जयघोष, टाळ मृदुंगाचा गजर आणि हजारो भाविकांच्या उपस्थितीत श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथे वारकरी पंथाचे आद्य प्रवर्तक श्री संत निवृत्तीनाथ महाराजांचा संजीवन समाधी व गर्भगृहातील अन्य देवतांच्या मूर्तींना सुगंधी चंदनाची उटी लावण्यात आली. यावेळी हजारो वारकरी भक्ती रसात तल्लीन झाले होते. भूतलावरील सजीव सृष्टी प्रमाणे देवालाही वैशाखाचा दाह सुसह्य व्हावा या भक्तिभावनेतून चैत्रवद्य एकादशीला श्री संत निवृत्तीनाथ महाराजांची संजीवन समाधी व मंदिराच्या गर्भगृहातील विठ्ठल रुक्मिणी, आदिशक्ती मुक्ताबाई यांच्या मूर्तींना चंदनाच्या उटीचे पारंपरिक पद्धतीने लेपन करण्यात येते. सुमारे 150 वर्षापूर्वी एका वारकरी महिलेने ही परंपरा सुरू केली, ती आजपर्यंत अखंडपणे सुरू आहे. यानिमित्त सालाबादाप्रमाणे अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते. त्या अंतर्गत गेले 7 दिवस शेकडो महिलांनी ओवी अभंग गात दगडाच्या सहाणीवर चंदन घासून उटी तयार केली. दुपारी ठीक 2 वाजता टाळ मृदुंगांच्या साथीने अभंग गात संजीवन समाधी व इतर देवतांना उटी लावण्यास प्रारंभ करण्यात आला. यावेळी दिंडोरीचे खासदार भास्कर भगरे, मविप्र सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे, महामंडलेश्वर डॉक्टर रामकृष्ण महाराज लहवितकर, महामंडलेश्वर ह.भ.प. रघुनाथ महाराज ओझरखेडकर तथा फरशीवाले बाबा आणि संस्थांचे विश्वस्त आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी हरिनामाच्या जयघोषाने मंदिर परिसर दणाणून गेला. यानंतर देवांना नवीन पोशाख करून साजशृंगार करण्यात आला. फळांचा नैवेद्य अर्पण करून नाथांची आरती करण्यात आली. नाथांच्या दर्शनासाठी भाविकांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. जवळपास 50,000 पेक्षा अधिक भाविक नगरीत दाखल झाले आहेत. रात्री 11 वाजता समाधीची विधिवत पूजा करून देवतांना लावलेली उटी उतरवण्यात येईल. ती टिपामध्ये कालवून भाविकांना प्रसादरूपी वाटण्यात येईल. भाविक ती उटी घेऊन कृतार्थ मनाने घरी परततील. या वारीसाठी शेकडो दिंड्या त्र्यंबकमध्ये दाखल झाल्या असून ठिकठिकाणाहून कीर्तनांचे सूर कानावर पडत आहेत. पोलीस अधीक्षक वासुदेव देसले, पोलीस निरीक्षक बिपिन शेवाळे व सहकाऱ्यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. Chandrama Pandit, Kabeer News Network, Trimbakeshwar.